Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. धाराशिव लोकसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांच्या प्रचारार्थ जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत हे रिंगणामध्ये उतरल्यामुळे अर्चना पाटील यांचे पारडे अधिक जड झाले आहे. शुक्रवारी दिनांक 3 मे रोजी लोणी येथे सकाळी 10 वाजता तर दुपारी 12 वाजता जवळा निजाम येथे डॉक्टर तानाजी सावंत यांची जाहीर सभा झाली. अर्चना पाटलांच्या प्रचारार्थ लोणी येथील पालकमंत्री डॉक्टर सावंत यांची ही पहिली सभा असून त्यानंतर त्यांच्या मतदारसंघामध्ये अनेक ठिकाणी सभा ठेवण्यात आलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार अर्चना पाटील यांच्यासाठी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी परंडा मतदारसंघात बैठका, सभा आणि गावोगावी प्रचारात उतरून त्यांच्या विजयासाठी रणशिंग फुंकले होते. विशेष म्हणजे महायुतीचा हा धर्म आता डॉक्टर तानाजी सावंत हे पाळत असून अर्चना पाटील यांच्या प्रचारार्थ लोणी येथे सभा घेतली. या सभेला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस सभेला माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख दत्ता साळुंखे, विकासरत्न डॉक्टर तानाजी सावंत प्रतिष्ठानचे अध्यक्ष रामचंद्र घोगरे, शिवसेना संपर्क प्रमुख गौतम लटके, भाजपा जिल्हा सरचिटणीस विकास कुलकर्णी, भाजपा शेतकरी संघटना जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी, शिवसेना तालुका प्रमुख अण्णासाहेब जाधव, भाजपाचे सुखदेव टोंपे, जयदेव गोफणे, पिंपळवाडीचे उपसरपंच रुपेश काळे, आसूचे उपसरपंच शशिकांत खुणे हे प्रमुख उपस्थिती होते. विरोधकांची भंबेरी उडाल्याशिवाय राहणार नाही. निवडणुकीचा तिसरा टप्पा सुरू झाला असून यात महायुतीतील एक वाक्यता दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजपा आणि शिवसेना शिंदे गट महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी कामाला लागले आहेत. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या या सभेमुळे शिवसेनेमध्ये देखील उत्साहाचं वातावरण निर्माण झालं असून कार्यकर्ते जोमाने प्रचाराला लागलेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, भाजप आणि शिवसेना शिंदे गटाची जिल्ह्यामध्ये ताकद झाली असून तिघे एकदिलाने प्रचारात उतरलेत तर विरोधकांची भंबेरी उडाल्याशिवाय राहणार नाही, अशी प्रतिक्रिया जिल्ह्यातून ऐकावयास मिळत आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.